आपण आलो हे पवित्र भूमी संत तुकाराम महाराजांची साक्षात्कार जगद्बंधू झालेली भामगिरी भामचंद्र भूमीने वेड लावले. तुकाराम महाराजांच्या शब्दांनी आम्हाला जागृत केले. हे जे तुकोबारायांची जी भूमी आहे ही खूप पवित्र आहे. तुकाराम महाराजांचे साधनेचं स्थान आहे इथे. तर तुकाराम महाराजांचा एक संदेश आहे, जेवढे वृक्ष दिसतात तुम्हाला आजूबाजूला जेवढे वृक्ष दिसतात तर तुकोबारायांनी त्या काळात एक संदेश दिला होता मानवजातीसाठी. तो संदेश असा आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे आळवती. तर तुकोबाराय म्हणायचे की वृक्षवल्ली आम्हाला सगळ्या सोयऱ्या माणसांसारखे, ते आम्हाला साथ देतात कायम. आणि वृक्षांवर जे पक्षी बसतात ते सुस्वर आळवतात व ते सुस्वर आळवण्याने ते वातावरणात एक प्रसन्नता निर्माण होते असे तुकोबाराय म्हणतात. येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंग येते. आता याचं म्हणणे मागचं म्हणणे काय आहे, येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंग येते. येणे सुखे रुचे एकांताचा वास म्हणजे काय की जेव्हा तुकोबाराय एकांतात जायचे तेव्हा त्यांना सुख भेटायचे. एकांतात म्हणजे साधनेसाठी जायचे तेव्हा एक त्यांना आतमधले एक सुख, आनंदाची आनंदाचं एक सुख भेटायचं, एक शांती भेटायची, त्याला तुकोबाराय सुख म्हणतात. नाही गुणदोष अंग येते. गुणदोष म्हणजे काय, जेव्हा माणूस एकांतात जातो, आत्मज्ञानाच्या आत्मज्ञानाच्या शोधामध्ये जेव्हा माणूस एकांतात जातो ते एक गुणदोष आहे. म्हणजे कसे ह्या मोहमायेचे जे गुणदोष आहेत, काम क्रोध मद मत्सर मोह, हे अंगाला खेटत नाही, हे दूर भागतात, दूर पळतात. आकाश मंडळी मंडप पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करी. आकाश मंडप, आकाशाला मंडप बोलले तुकाराम महाराजांनी, पृथ्वीला आसन बोलले. रमे तेथे मन क्रीडा करी, त्यांचं मन रमतंय एकांतामध्ये, या ठिकाणी त्यांचं मन रमतंय, क्रीडा करतंय, असे तुकोबाराय अभंगातून म्हणतात. तुका म्हणे होय मनाची संवाद आपुलाशी वाद आपणाशी. तुकाराम महाराज म्हणतात की मी जेव्हा एकांतात जातो तेव्हा माझा संवाद तो फक्त माझ्या मनाशी मनाशी होतो आणि आपला जो काही वाद आहे तो आपला आपणच खतम करतो, मिटवतो, असे तुकोबाराय म्हणतात. अशी तुकोबाराय महाराजांची पवित्र अशी भूमी आहे. तर आज आम्ही आलो इथे ह्या भूमीत. तर आपण आता पाहूया पुढे काय आहे ते, तुम्हाला सांगतो मी. ठीक आहे, या. नमस्कार, आज आपण आलोय भामचंद्र डोंगर, तुकोबारायांची साक्षात्कार भूमी. तर ही जी भूमी आहे ही तुकाराम महाराजांनी या ठिकाणी चौदा दिवस साधना केलेली आहे. तर आपण जातोय आता भामचंद्र डोंगरावर, पाहतोय आपण वाव पाऊल वाटणी. या, हे आपण पाहतोय ही ही जी झाडं आहेत ही चारशे वर्षापूर्वी ही तुकोबारायांना ह्या झाडांनी बघितलेलं आहे. इथूनल्या प्रत्येक वाटेवर आजही असं वाटतंय की तुकोबाराया साक्षात इथं उपस्थित आहे, असा भास होतोय, असा आभास होतोय इथं आल्यावर. बघा ही कशी पाऊल वाटे, ह्या वाटेने तुकोबाराया वर जातात.
किती भयान शांतता आहे इथे. तुकोबारायांना जेव्हा या संसारामध्ये मन लागत नव्हते, त्यांच्या गुरूंनी जेव्हा त्यांना ज्ञान दिलं, जेव्हा ते पहिल्यांदा येथे या भूमीमध्ये आले, ते साधनेसाठी आले, तर त्या साधनेतून त्यांना काय मिळालं हेही आपण वर गेल्यावर पाहू. या या मित्रांनो, आपण बघतोय, आपण चाललोय भामचंद्र डोंगरावर, जिथे तुकाराम महाराज साक्षात तिथे बसले होते साधनेसाठी. तर पांडुरंग परमात्मा त्यांना तिथे भेट द्यायला आला होता. आपण त्या स्थानी चाललोय, त्या ठिकाणी चाललोय. चला माझ्या मागे या. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. किती भयान वाट आहे. त्या काळात किती झाडे असतील. आजही मला असं वाटतंय की तुकोबाराय या इथं उपस्थित आहे. त्या झाडांनी, या दगडांनी, या मातीनी तुकोबारायांना पाहिले. किती पवित्र असेल भूमी. नमस्कार, आपण आलेले भामचंद्र डोंगरावर, जिथे तुकाराम महाराजांनी साधना केली होती. असं स्थळ आपल्याला मी आज दाखवणार आहे.
इथे बघ. हा.
या ठिकाणी स्वच्छ पाणी पिण्यास भेटते. पांडवकालीन गुहा आहे एक, पांडवकालीन गुहा. या ठिकाणी स्वच्छ पाणी भेटते. पांडवकालीन ही प्राचीन गुफा आहे. इथे साक्षात तुकोबाराय ते साधनेसाठी बसले होते, ध्यानस्थ झाले होते. अशी आपण जागा या ठिकाणी आता पाहणार आहे. ते पहा, प्राचीन गणपती इथे गणपतींची मूर्ती आहे. महादेवांचे जे मंदिर आहे तिथे द्वारपाल इथे. या आतमध्ये येथेच याच ठिकाणी तुकोबाराया चारशे वर्षापूर्वी ध्यानस्थ बसले होते समाधीसाठी. त्यांना तो देवाचा अनुभव येण्यासाठी ते ठिकाणी बसले होते. असे महादेवाची पिंड, ही प्राचीन पिंड आपण पाहतोय.
डोंगरावर तिथे एक बाबा आहे, ते बाबा आपल्याला थोडीफार माहिती सांगतील तुकोबारायांविषयी.
देव देव भेटली जागा ही.
हम्म
बाल भेट दिली त्या तुकाराम महाराज भगवंतानी.
भगवंतांनी भेट दिली या ठिकाणी. ठीक आहे, अजून काय तुमचे अनुभव आहेत का? म्हणजे तुमचा तुम्हाला काय स्वतः अनुभव आलेत का तुकोबारायांविषयी इथं?
अनुभवात काय पहिले होतं, आता हे कंपनीमुळे सारखे लोक पहिलं निवांत होतं, कंपनी होतं तेव्हा.
पण या ठिकाणी आल्यावर थोडी मानसिक शांतता भेटते ना, एक मानसिक शांतता भेटते ना या ठिकाणी आल्यावर.
हं? शांतता काय येत आहे, वैराग्याच्या ठिकाणी स्वार्थीची जागा नाही,
अच्छा, म्हणजे वैराग्य मिळते इथं,
स्वार्थ वनाची नाही जागा इथं,
स्वार्थीपणा चालत नाही, संसाराच्या गोष्टी चालत नाही. ठीक आहे, अच्छा.
निसंगत लागतं इथं ते राय.
मी सांगतो. मग बाबा तुम्ही जेवण वगैरे कसं करता? म्हणजे जेवणाचं कशी सोय होते तुमची इथं?
हं?
इथं तुमची जेवण करण्याची सोय कशी होते?
जेवण देव उपाशीत होत नाही कोणाला,
तुकोबाराय उपाशी ठेवत नाही कुठून ना कुठून तरी.
माऊली कोणाला उपाशीत होत नाही, भगवंत इथं काय करू.
बाबांची आपण पाहतोय, बाबांची खूप श्रद्धा आहे त्या पांडुरंग परमात्म्यावर आणि खरंच ते तुकोबारायांवर त्यांचा खूप विश्वास आहे की तुकोबाराय कोणाला उपाशी ठेवत नाही.
जेवण
चारशे वर्षापूर्वी आपण पाहायला गेलो तुकोबारायांनी पंचक्रोशीमध्ये सर्व लोकांना धान्य दिले होते.
उपाशीत कुठंच राहत नाही माणूस.
तर दुष्काळाच्या काळामध्ये लोकांचे खायचे हाल होते तेव्हा दिले होते. तर आजही तुकोबाराया इथे लोकांना सगळे काही पुरवतात असा यांचा विश्वास आहे. ठीक आहे बाबा, धन्यवाद. तुम्ही माहिती तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ठीक, आपण आता त्या ठिकाणी चाललोय जिथे तुकोबारायांनी पंधरा दिवस साधना केली होती. त्या साधनेमध्ये पांडुरंग परमात्म्याने त्यांना दर्शन दिले होतं. ती पवित्र जागा त्या ठिकाणी आपण चाललोय आता. वर एक गुहा आहे, तिथे जायचे आपल्याला. या, ते आपण बघतोय इथं प्राचीन लिपीमध्ये काहीतरी लिहिले आहे इथं, ते आपल्याला भाषा कळणार नाहीये. चारशे वर्षापूर्वी तुकोबारायांच्या काळात पांडव I think काहीतरी संदेश लिहिला गेला आहे. चल चालू कर ना, केलं चालूच आहे व्हिडिओ आपण पाहतोय. या या ठिकाणी हेच ते ठिकाण जिथे जगद्गुरु तुकोबारायांना पांडुरंग परमात्माचा अनुभव झाला होता. आता आपण पाहतोय तुकोबारायांनी इथे अभंगामध्ये काय सांगितले. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, भामगिरी पठारी वस्ती जाण केली, निर्वाण जाणूनी आसन घातले, सर्प विंचू व्याघ्र अंगासी जोडले.
सर सरळ सरळ सरळ
साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पठारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मे, निर्वाण जाणूनी आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे, सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले, पिडू जे लागले सकळीक, दीपिकी कपूर जैसा तो विरला तैसा देह झाला तुका म्हणे. तुकाराम महाराजांना पंधरा दिवस इथे साधना करून पण पांडुरंग परमात्म्याचा अनुभव आला व त्या अनुभवामध्ये त्यांना विठोबा निराकार भेटलेला आहे. ज्या परमेश्वराला आकार नाही, रंग नाही, रूप नाही, अशा परमेश्वराने तुकोबारायांना इथे दर्शन दिलेले. तुकाराम तुकाराम महाराजांच्या देहाची त्यावेळेस अशी अवस्था झाली होती की सर्प विंचू व्याघ्र सगळे अंगाला खेटले होते, पण तुकाराम महाराजांची जी मनाची स्थिती होती ती परब्रह्म परब्रह्म स्थिती होती. त्या परब्रह्म पांडुरंग परमात्मा ते लीन झाले होते. हे पवित्र ठिकाण आहे, तिथे पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आहे. या पवित्र ठिकाणी हे बाबा सेवा करतात. तर यांचे थोडेफार तुकोबारायांविषयीचे काही संदेश ऐकायचे आहेत. बाबा थोडेफार मला सांगू शकता
संदेश काय तुम्ही जे सांगले तेच आहे, दुसरं काय संदेश आहे? तेव्हा जे सांगले ते अनुभव ते आहे ना, आपण सांगितलं ना तुम्ही आता, तोच अनुभव त्यांचा इथला आहे, दुसरं काय संदेश आहे दुसरं?
तुकोबारायांविषयी माहिती? तुम्ही ते राहता, तुम्हा तुम्हाला म्हणजे त्यांच्याविषयी थोडेफार अनुभव आले असतील तरी.
ते काय अनुभव, आपापला अनुभव ते असते, दुसरं काय सांगत त्याचं अनुभवानं आपला आनंद आपण लुटत असतो परमार्थ. असं.